आज छत्रपती संभाजीनगर येथे संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा बुद्धलेणी परिसरात संपन्न झाला. या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात तीस जोडपे विवाहबद्ध झाले. या सोहळ्याचे विधी भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर व भिक्खू संघ त्यांच्यासोबत वेदमूर्ती डॉक्टर विशालानंद सरस्वती यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उद्योगपती भरत सेठ राजपूत, डेप्युटी कमांडंट छत्रपती संभाजीनगर विमानतळाचे पवन कुमार, डॉक्टर सुधीर चौधरी, अधिष्ठा वैद्यकीय महाविद्यालय जालना, भंते बोधिधम्मो, भंते बुद्धपाल, विजय मगरे, मोनाल थुल, मुकुंद निकाळजे, विजय कानेकर, कमलेश कामिटे, संजय वाघमारे, भगवान जगताप, भीमराव पतंगे यावेळी उपस्थित होते. या सोहळ्याचे आयोजक संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वधूवरकडील मंडळी उपस्थित होते. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक साईनाथ बोराळकर, भाग्यश्री सातदिवे, ज्ञानेश्वर हरकळ, कैलास फुलुंबरकर, अनिल रगडे, संजय वाघमारे, संजय डबडे, विनोद कांबळे, विश्वनाथ डबडे, रोहिदास साखरे, राजेश चांदणे, बाबासाहेब भराडे, चंद्रकांत सारंग, विशाल जलारे, कमलेश नरवाडे, आदर्श भवरे, सुंदर चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
वधूनी साधू. सर्वांनी फुलं भिक्षा करा. मोठ्याने टाळ्या वाजवा चांगले.
रातिरभिनो निवर्तताम स्वस्ति न. सावधान वजंत्री सावध चित्त सावधान. गोपाल कृष्ण भगवान की जय. नवीन सर्व जोडप्यांना नवीन संसाराच्या हार्दिक शुभेच्छा आणि हात.
सन्मानाने वागवेल.
मी माझ्या पत्नीचा अवमान करणार नाही.
मी माझ्या पत्नीचा अवमान करणार नाही.
मी व्यभिचारापासून अलिप्त राहीन.
मी व्यभिचारापासून अलिप्त राहील.
माझ्या पत्नीला वस्त्र, अलंकार, आभूषणांनी संतुष्ट ठेवीन.
माझ्या पत्नीला वस्त्र, अलंकार, आभूषणांनी संतुष्ट ठेवीन.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचे पालन करीन.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करीन.
त्यांची उत्तम व्यवस्था ठेवीन.
सर्व लोकांची उत्तम व्यवस्था ठेवीन.
मी व्यभिचारापासून अलिप्त राहीन.
मी व्यभिचारापासून अलिप्त राहीन.
पतीने कमवलेल्या व मी कमवलेल्या धनसंपत्तीचे संरक्षण करीन.
पतीने
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करीन अशी प्रतिज्ञा घेतो. धन्यवाद.
सोबत काही इथं वधूवर आहेत आणि इथं आपल्यासोबत काय वाटते मित्र, आता आज तुमचं हे मंगल परिणय इथं सोहळा संपन्न झालेला आहे,
अ, खूप छान वाटतं आणि खरंच अ, म्हणजे सामूहिक विवाह सोहळ्यात येऊन असं प्रसन्नसारखं वाटतं की बाबा आपल्या समाजासाठी लोक झटतायत आणि प्रत्येक वधूवरांनी इथं येण्याचं म्हणजे यावे आणि सामूहिक विवाह सोहळ्यात अ, म्हणजे भाग घेऊन एक समाजासाठी चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट असं वाटलं की बाबा मुलीच्या घरच्यांना पण त्याचा खूपसा आधार होतो. असे बरेचसे कुटुंब आहेत आपल्या, आपण आपल्या आजूबाजूला बघतो की ज्यांच्याकडे बाबा तेवढा खर्च करण्याची एक, एक ताकद नसते, तर त्या लोकांसाठी हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि अ- अ, सोबत हा एक सर्वधर्मीय सामूहिक सोहळा केला जातो, मग त्याच्यासाठी आपल्याला एक बरं वाटतं.
काय वाटते सध्या कसं झाला मंगल परिणय सोहळा?
चांगला झाला, सगळ्यांनी यावे इथं आणि करावं.
म्हणजे एकूणच आहे की जास्तीचा खर्च या ठिकाणी होतो, तर तुम्ही काय करता आणि
हो.
म्हणजे मी तर सध्या एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो आणि जॉब करतो स्पेशली प्रत्येक कुटुंबाचं एक उपजीविका असते, दहा पंधरा हजारापर्यंत एक साधारणतः माणूस कमवतो आणि त्या कमाईतून तो एक हिस्सा एक लग्नासाठी जमवत असतो. पण आज सोन्याचे भाव तुम्ही बघितलं असेल, एक साडेआठ हजारापर्यंत सोन्याचे भाव गेले आहेत आणि दहा लोकांना जरी आपण जेवणाचं म्हटलं तरी एक दहा ते पंधरा हजार रुपये सहज खर्च लागतो. इथं मंडप वगैरे केला, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित केल्या आहेत. तर माझ्या मते प्रत्येक आपल्या समाजातील, इतर समाजातील प्रत्येक तरुण तरुणीनं अ, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणं, सहभाग घेणं खूप गरजेची गो- गोष्ट आहे. असं नाही आहे का आपल्याकडे आहे म्हणून आपण घेतला नाही पाहिजे, पण घेतलं पाहिजे प्रत्येकाने आणि त्याच्यातनं आपल्या समाजामध्ये एक प्रबोधन पण होऊ शकतं.
काय वाटते मित्र, आता जो मंगल परिणय सोहळा झाला कसं बघ-
एकदम आनंद होतोय.
म्हणजे असे एकूणच सोहळे झाले पाहिजे असं वाटते प्रत्येक मित्रांना मित्रांना सांगणार काय याबद्दल की बाबा
हा, व्हायला पाहिजे. हा, व्हायला पाहिजे. सांगेल माझ्या मित्रांना नक्की सांगेल मी, व्हायला पाहिजे.
या सोहळ्यामध्ये मंगल परिणय सोहळा पार पडला आहे.
खरोखरच आनंद होत आहे. भीमरावजी हत्तीअंबोरे सरांनी आमच्यासाठी हा जो सोहळा अ, उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि समाजातील अ, अशाच अ, नवीन जे जोडपे आहेत त्यांनी जास्त पैसा खर्च न करता किंवा आपल्यावर कर्ज न करता, ज्या प्रकारे गाडगे महाराजांनी सांगितलं की तुम्ही पै शिक्षणासाठी पैसा खर्च करा, लग्नासाठी कर्जबाजारी होऊ नका, त्यांना आदर्श मानून आपण खरोखर अशा विवाह सोहळ्यात भाग घ्यायला.
आपल्यासोबत इथं दुसऱ्या जे आंतरजातीय विवाहामध्ये जे काही या वधूवर आहेत, कसं बघता आता तो विवाह सोहळा तुमचा पार पडला?
तर अतिशय खूप छान पडला विवाह. अ, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला अ, सांग अ, सांगू इच्छितो की अ, जो आपल्याला अ, अरेंज मॅरेजसाठी आपण जे अ, अ, सोहळा सोहळा करतो त्यावेळेस त्यावेळेस आपण जे खर्च लागतो तो आपण जर का सामूहिक विवाहामध्ये जर आपण अ, विवाह अ, करण्याचा प्रयत्न जर केला तर अ, कमी खर्चात अतिशय उत्तम आपला अ, विवाह सोहळा असा पार पडू शकतो.
एकूणच आता आई वडिलांना देखील खूप पैसे लागतात, ते कसं बघता?
हा, थोडा खर्च वाचला आई बाबाचा, त्यामुळे.
आपल्यासोबत तिथं काय त्यांचे वधूवरचे आई वडील आहेत, काय सांगता, कसं झाला विवाह सोहळा?
विवाह सोहळा छान झाला. आता आम्ही पण केला, दुसऱ्याने पण करावा आमची इच्छा आहे. खाण्यापिण्याची सगळी सोय झाली, सगळी झाली, पाण्याची सगळी.
एकूण तुम्हाला खर्च येणार होता ते आता तुमचा खर्च कुठंतरी कमी झाला आहे या माध्यमातून.
हो, खर्च कमी झाला. इथं चांगलं लग्न झालं, इथं सगळ्या सुविधा झाल्या चांगल्या.
एकूण त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जे काय
लग्न करावा इथं पण.
या ठिकाणी
हो, या ठिकाणी येऊ विहारामध्ये. हो.
एकूण त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जे दुसरे जे आई वडील आहेत, जे पालक आहेत, जे आपल्या पाल्यांचं जे काही लग्न करून जे मोठा खर्च एका ठिकाणी या लग्नामध्ये केला जातो त्या ठिकाणी ते न करता या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये येऊन त्यांनी लग्न करावं असं आवाहन या ठिकाणी त्यांच्या आई वडिलांनी केले. नमस्कार, मी विनय कांबळे, आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी आमची. आता मी आहे छत्रपती संभाजीनगर येथे आणि संभाजीनगर येथे आपल्या इथं संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीने इथं सर्व धर्म सा-, सामूहिक विवाह सोहळा इथं होत आहे आणि दुसरा सामूहिक विवाह सोहळा आहे. तर आपल्यासोबत हत्तीअंबरे सर, काय कसं आयोजन केलं सर, काय सांगाल याबद्दल?
संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीने गेले तेवीस वर्षापासून सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. या वर्षी छत्रपती संभाजीनगरमध्ये हा दुसरा विवाह सोहळा विपश्यना बुद्ध विहार बुद्ध लेणी येथे आदरणीय पूज्य भदंत विशुद्धानंदजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. यावर्षी तीस विवाह झालेले आहेत, सव्वीस बुद्ध पद्धतीने आणि चार हिंदू पद्धतीने विवाह झालेले आहे. हा विवाह अकादमीच्या वतीने विनामूल्य करण्यात येतो. वधूवरांना कुठलीही फीस आकारले जात नाही आणि महाराष्ट्र शासनाच्या कन्यादान योजनेअंतर्गत वधूला वीस हजार रुपयाचा निधी मिळत असतो. गेल्या वर्षीचा निधी आजपर्यंत मिळालेला नाही, पण आता निधी आलेला आहे. आचारसंहितेमुळे तो थांबला आहे, तो नक्कीच जून महिन्यामध्ये मिळेल आणि जास्तीत जास्त वधूवरांना त्याचा फायदा होईल. शासनाची चांगली योजना आहे आणि त्या योजना संबोधी अकादमी गेले तेवीस वर्षापासून प्रभावीपणे राबवत आहे. त्याच्यामुळे समाजाचा चांगला प्रतिसाद आहे आणि गरीब माणसांना याचा चांगला फायदा होत असतो. पुढच्या वर्षीच्या सोहळ्यात सुद्धा अनेक बांधवांनी, गरीब माणसांनी ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आपल्या सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन करतो. जय भीम.
एकूण सध्याची आता मा- आपण जर बघतोय लग्नाचा खर्च म्हणल्यानंतर लाखाच्या सव्वाच्या घरात म्हणजे दोन तीन लाखाच्या घरात जातो एखादा विवाह सोहळा झाला तर. एकूण ही संकल्पना तुम्ही आता एक चांगली पद्धत मानलेली आहे आणि एकूण गरिबांना जे काही मदत होत आहे त्या माध्यमातून इथे एवढे मोठे तुम्ही आता दुसरा सोहळा आहे आणि सर्वधर्मीय एक तुम्ही एका बाजूला हे करता, हे कसं म्हणजे कसं करत केलं काय सांगाल?
संबोधी अकादमीचं काम आहे की गरीबातल्या गरीब माणसाला, समाजातल्या शेवटच्या घटकाला मदत करण्याचं, आणि ती करत असताना आम्ही कधीही कोणाची जात पाहिली जात नाही, गरजवंताला मदत करण्याचं काम करतो. आणि कुठलाही वधूचा पालक आनंदाने खर्च करत नसतो, ते कर्ज काढूनच लग्न करत. मग मोठा श्रीमंत माणूस असो की गरीब माणूस असो, लग्न प्रसंगी त्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात, कर्ज काढावं लागतात. आणि मग गरीब माणसाने त्यांच्याजवळ पैसे ऐपत नसताना कर्ज काढून कर्जबाजारी होऊन मुलीचे लग्न करण्यापेक्षा या विवाहात सहभागी होऊन लग्नाचा खर्चही वाचवावा आणि शासनाच्या योजनेतून वीस हजार रुपये मदत जर झाली तर त्या मदतीच्या माध्यमातून छोटासा रोजगार करण्यासाठी सुद्धा मदत होते. एक तर लग्नाचा खर्च वाचतो आणि उलट शासनाची मदत होती आणि त्याच्यामुळे काही रोजगाराला मदत होती. हा साम संबोधी अकादमीचा एक छोटासा उपक्रम आहे, ते उद्दिष्ट साध्य होत आहे. गेल्या तेवीस वर्षात तीन हजार पेक्षा जास्त विवाह या सोहळ्यात झाले.
तर पुढच्या वर्षी तर किती संख्येने, मोठ्या संख्येने होईल याबद्दल काय सांगाल? पुढच्या वर्षी जो विवाह सोहळा
आम्ही तसं टार्गेट कधी ठरवतच नाही, कारण गेल्या वर्षी अचानकपणे पहिला विवाह होता, आम्हाला पंचवीस होतील की असं नाही वाटलं तर एकशे पंचवीस झाले. पण या वर्षी थोडीशी आचारसंहिता होती, गेल्या वर्षी आर्थिक अनुदान होतं ते मिळालं नव्हतं, त्याच्यामुळे लोकांना थोडंसं नाराजी वाटली. पण यावर्षी आता आचारसंहिता संपल्या संपल्या अनुदान मिळणार आहे आणि पुढच्या वर्षी काही इलेक्शन नसणार आहे, लोकही मोकळे असेल, त्यामुळे शंभर लग्न होतील. पण आम्ही जेवढे झाले तेवढे लग्न लावण्यासाठी तत्पर आहोत. आम्ही कुठल्याही कोणाकडून एक रुपया घेत नाही, ना समाजातनं कोणाकडून वर्गणी घेतो, ना वधूवराकडून फीस घेतो. संबोधी अकादमी आम्ही आमच्या खर्चातून लग्न करत असतो. त्याच्यामुळे सर्व माझ्या माता भगिनी, ज्यातल्या त्यात गरीब बांधव ज्या ही खर्चाची ऐपत नाही, या सगळ्यांनी विवाह सोहळ्यात सहभागी व्हावं. आणि हा सोहळा सुद्धा मान सन्मान आणि गरिबाचा सोहळा म्हणून काही जेवणामध्ये काहीतरी दिले, वरण भात भाजी लाडू जे मध्यमवर्गीयासाठी जेवणाचा मेनू असतो तो अत्यंत चांगला मेनू दिला असतो. आणि शेवटच्या वराडी जेवल्याशिवाय आमचे पदाधिकारी जेवत नसतात, त्याच्यामुळे मान मान सन्मानाने हा सोहळा होत असतो. त्याच्यामुळे इथं कोणाचाही किंवा गरीब माणूस आहे म्हणून त्याचा सामूहिक मध्ये आला आणि त्याचा अवमान होईल अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन आमच्या अकादमिक मधून गेल्या तेवीस वर्षापासून होत नाही. त्याच्यामुळे समाजातल्या सगळ्या घटकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे असं विनंती करतो.
त्यासोबत भंतेजी आहे, तर काय सांगाल भंतेजी या विवाह सोहळ्यात?
हत्ती अंबिरे साहेबांच्या या कार्याला भिक्खू संघ खूप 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 मंगलमैत्री देत आहोत. आणि गेल्या ह्या पाच सहा वर्षात मोदी सरकारला खूप तंग आलेले आहेत तरुण आणि बरेचसे लोक की त्यांना उद्योग नाही.
उद्योग नसल्यामुळे बरेच तरुणांचे व्हॉट्सअपवर असे बोलणं आहे की आम्हाला नोकरी नाही, त्यामुळे आम्हाला कोणी मुलगी देत नाही, आमचे लग्न होत नाही. तर हत्ती अंबिरे साहेबांनी कंबर कसली आणि त्यांचे लग्न लावून देऊ लागले. त्यामुळे आम्ही सगळे भिक्खू संघ त्यांना मंगल मैत्री आशीर्वाद देऊ लागलो की साहेब, अशा दुःखित पीडित असलेले जे नवरदेव नवरी वधूवर खूप दुःखित आहेत, कमीत कमी त्यांचा विवाह विधी तरी करा, कारण यजमार झाल्यानंतर मग काही मजा नाही त्यांच्या लग्नाला. म्हणून आता जे नवीन सरकार येईल त्यांनी एवढी गोष्ट ध्यानात ठेवावी की प्रजेची एवढी हेंडसाळ होता कामा नये. राजा भवतु धार्मिको, राजा हा धार्मिक असला पाहिजे, प्रजेचा बाप असला पाहिजे आणि प्रजेला चांगल्या प्रकारे सुख दिलं पाहिजे, आनंद दिला पाहिजे, त्याला राजा म्हणतात. नाही तर प्रजेला छळणारा हा राजा असू शकत नाही. खूप लोक आजच्या राजावर नाराज आहेत, दुःखी आहेत, खूप शाप त्यांना भेटलेले आहेत, तर त्यांनी शाप घेऊ नये, जास्त नरकात जाऊ नये, अशी माझी विनंती.
एकूणच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे एक सर्वधर्मीय सामूहिक सोहळा इथं प- पार पडलेला आहे. आणि एकूणच ही काळाची गरज आहे की एकूणच आता कसं आहे, एखादं लग्न म्हणल्याच्या नंतर दोन तीन लाख रुपयाचा एकूण एकाला खर्च येतो आणि या ठिकाणी जे जोडपे आता विवाहबद्ध झालेले आहेत, या ठिकाणी मंगलमय त्यांना कामं देखील देण्यात आलेले आहे. तर असे एकूणच महाराष्ट्रामध्ये असे कार्यक्रम संबोधी अकादमीच्या वतीने करण्यात येत आहे. जसे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये देखील असे मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम केले पाहिजे. Republican voice twenty four news, Chhatrapati Sambhajinagar.